ही सगळी सक्सेसफुल होऊन आल्या, जाम मोठी जंग जिंकले आम्ही. तर आम्ही पाया पडून आल्या.
ते शाकाहारी असताना.
नाही, आम्ही नाही शाकाहारी.
सगळी मालकारी.
नाही, आम्ही नाही हो. आम्ही जत्रेमध्ये चाललो. मला पाळण्यात बसवाल ना? तुम्ही पण बसाल ना? बाबू पाळण्यात बसेल ना? नाही. Welcome back to my YouTube channel. आज सगळ्यांची रंगपंचमी असेल आणि आमची आई गावदेवीची आज जत्रा आहे. तर मंदिरानच चालले आम्ही. लवकर जायचा होता पण तयारीच झाली नाही. तयारी करता करता जाम प्रॉब्लेम आले, त्याच्यामुळे वैताग पण आलता. पण कशी तरी आता झाले तयारी, तर मंदिरात पोहोचताव आम्ही. मंदिरात कार्यक्रम पण चालू झाला ना, मला ते सगळं शूट पण करायचा होता, पण वेळ आवरा झाला तर मला जायलाच नाही भेटला. आता बघू क चालू हो, तिथे गेल्यावर बघता मी. मंदिरात तर फुल गर्दी आहे. आज पाया भरायला म्हणजे जाम स्ट्रगलच असतं. बाहेरच आवरी गर्दी, आतमध्ये कवरी असेल. फुल गर्दी आणि गोंगाट. हे कोंबडं धरायला चढले वरती. लोटालोटी चालू आहे ग. पुढच्या चान्सच नाही शूट करायला.
कोणी गडबड करू नका, सावकाश सावकाश दर्शन घ्या.
नेहमी आम्ही उशिरा येत आहो, पण आज लवकर आले आहो. आज चान्सच नाही पाया पडायला, जरा वेळ थांबायलाच लागेल.
देणगी द्यायची असेल गावच्या देवीच्या यात्रेसाठी आणि गावच्या देवीच्या मंदिरासाठी. कोणी जाऊ नका.
तुझा डोंगर लालू लालू गो, डोंगर लालू लालू, आई तुझा डोंगर लालू लालू, डोंगर लालू लाल खाली आई ननगावल्या ती ग, रागो ननगावल्या ती ग, खाली आई ननगावल्या ती.
ही सगळी सक्सेसफुल होऊन आल्या, जाम मोठी जंग जिंकले आम्ही. तिथं आम्ही पाया पडून आल्या. एक्सपिरियन्स होता.
विक्टरी अचीव केल्यासारखी वाटतं, कारण की जाम बेकार गर्दी, चेंगरा चेंगरी जाम होत होती, पण आम्ही कसा तरी पाया पडून आलो.
कारण ही टिकली आम्हाला जरुरी होती. ती नसली ना तर जत्रेची फिलिंगच नाही.
टिकली मेन.
यो कोडवड.
भक्ताच्याच हातच्या पैशाने टिकली ती.
सगळ्यांचं बैल पण मंदिरात हाणत असतात पाया पडायला. आमचं पण येतील आता जरा वेळाने. ओल्यान वाटतं तिकडं धन ओली यावी पण बबलू आणि शत्रू ओले पाया पडायला. बबलू घाबरला वाटतं आवरी माणसं बघून.
मंदिराला द्या, मंदिराचा किती छान बांधले आपला उपवासा.
निघलो आम्ही मंदिरांच्या. सगळी गेल्या पुढं, आम्ही मागच थांबलेलो फोटो काढत. अजून देवाऱ्यान पण जायचा, देवाऱ्यान पण कार्यक्रम असतं. तो आमचा देवांचा मोठा मान असतं होलीलाच, तो करायचा. तिथं पण भरपूर वेळ लागणार. तर टायमावर तिथं कवा सुरू पण केला असेल. इथं मंदिरात जर झाला ना की लगेच देवाऱ्यान पण चालू होतं, पण इथंच बराच वेळ लागले. ना बघून धावतली आहे तिकडच्या <laughs> प्रिन्सेस.
करून दाखवतो, मला वाटलं हसत होता. तुझी मम्मा गेली? मम्मा कुठे गेली? ती त्याला बावल्यासारखाच घेतो डायरेक्ट.
लास्टलाच बोलते याची पण टाकायची मी टाकतो नंतर.
तेव्हा
तो पण रेल आहे ना तिच्यावर.
तिचेच जाऊन रडत होतो.
पावल्यासारखं घेतले तिने. नाही, तो पण असा रडता.
त्याला तिच्यावर जायचं पण नाही, त्याला तीच पट्ट. आवरलं देवाऱ्यांचं पण काम.
हे अजून घेतले ना त्यांचे.
इथं आत्याचं काहीतरी काम चालू होती. ती मला विचारत पण होती व्लॉग नाही बनवत.
हाय, मी तिला विचारलं तुम्ही काही ब्लॉग बनवला नाही. आम्ही तिरापणी बनवत घेतली देवाची प्रसाद म्हणून, सगळ्या सर्वांनी खायचं आहे आणि बाहेर नाही न्यायचं तो, हा तिथे धुवायचा आहे.
आत्या, आपल्या नैवेद्याबद्दल तुला माहित आहे गावदेवीच्या मंदिरात जो नैवेद्य नेतात तो?
तो नेतात ना, म्हणजे बांगड्यांचा आवाज नाही आला पाहिजे. तो नैवेद्य खूप जपून न्यायला लागतो तिथशी, सर्वांनाच नाही होत ते तिथशी, ते ज्याला दिले त्यांनीच करायचं ते.
आणि ते काहीतरी असतं नैवेद्य नेताना कोणी आडवा पण जायचं नाही.
आडवा नाही, कुत्रा नाही आला पाहिजे सामने, कुत्रा पण नाही आला पाहिजे.
कुत्रा नाही आला वजन आडवा.
मग 4-5 माणसं राहतात अशी लाईन टाइम इथे तिथं उभी ती, मग ती म्हणजे लक्ष करायला.
हा, तो शूटच नाही मी केला कारण मी जाम उशिरा गेलेलो. ते सगळं झाल्याच्या नंतर मी गेलो. कार्यक्रम आवरले सगळा, आता घरात जायचं. परत संध्याकाळी पण जायला लागेल जत्रेन. नवरा येणार आहे ना माझा, त्यांना घेऊन जायला लागेल मंदिरामध्ये पाया पडायला. आमची नेहा मला बोलत होती पंदे, म्हणजे माझं नाव पनू ना तिला दीदी बोलायचं, आता पंदे म्हणजे ही यावर टाइम सेव्ह करत. म्हणजे तुला कुठं जायचं आहे? तू यावर टाइम सेव्ह करून कुठं चालले? सगळी माझ्या नावाची वाट लावतात, क क नाव घेतात, नावरा सोप्पा नाव असून पण. सगळी काकाचा पप्पाचा इथं बसल्यान, इथं त्यांचा एन्जॉय चालू आहे.
दुसरे का ते शाकाहारी असतात ना.
नाही, आम्ही नाही शाकाहारी.
नाही, पिशाला सगळी मालकारी.
ना काही नाही.
नाही, आम्ही नाही हो.
आम्ही आता सर्वजण बसलेलो आहे तिथे. आमचे कुलदैवतांचा कार्यक्रम चालू आहे मस्तपैकी.
यायला जागा.
प्रत्येक वर्षाचा आम्ही सर्वजण भावली आहेत. आता मटणाचा बिटणाचा सर्व आयोजन केलेलं आहे.
या तुम्ही, या तुम्ही या.
आता आमचे जावई पण येणार आहे.
दुपारपासून आमची जाम कामाची गडबड चालू होती. आता काम आवरले ना, आता माझा नवरा आणि शानूचा नवरा पण येणार ह, ते येतील. मग जरा वेळाने मंदिरामध्ये जायचं आम्हाला. दोघांची आता वाट बघत बसलो सगळं आवरून. आम्ही जत्रेमध्ये चाललो. मला पालण्यात बसवाल ना? तुम्ही पण बसाल ना? बाबू पालण्यात बसशील ना? ना.
हे ना.
तुझी शॉपिंग लगेच चालू, पण गाडी घेतली. जत्रा फिरून चाललो पण घरा. यांनी मला काहीच घेऊन नाही दिला. बाबूला पाळण्यात बसायचा होता, बसला पण नाही. बाबू दाखव का घेतला गाडी. एकदम जीवाला लावून ठेवली गाडी. जेवण वाडाची तयारी चालू, आता ते जेवायला बसणार हन. मम्मी, कसं वाटतं फर्स्ट टाइम जावई जत्रेला आले?
काय नाही वाटत.
कला कला काय नाही वाटत.
मला अशी खूप सवय आहे जेवण बनवायची.
धर मम्मी त्याच्या बसल्या जेवायला. बाय.
आरामात.
ला दोन्ही पण जावई यांचं जेलं आताच घरी. आम्ही पण आता जेवतो.
मला खूप म्हणजे मजा आली त्याच्यामध्ये, खूप खुशी झाली की एवढा आनंद झाला की जावं न मुलींपेक्षा जास्त जीव आहे माझा.
<laughs>
त्यांचा सन्मान माझा कर्तव्य आहे तो. आणि मी खूपच म्हणजे खुश आहे म्हणजे जावयांवर. जेवढे पण दिवस माझं माझं निघते ते जावयांच्या भरोश्यावर निघते माझे.
माझी जावई यांची तारीफ करून झाले तरी अजून मन नाही भरलं, अजून तारीफ करायची आहे.
मला खूप म्हणजे आनंद झाला त्या गोष्टीचा की माझे जावई आज माझ्या घरी आले, साखरपुडा झाल्यात. लग्न झालं त्याच्यानंतर म्हणजे ती गोष्ट वेगळी, पण साखरपुडा झालं तर त्याच्या पहिले जावई माझ्या घरी आले, मला आनंद झाला.
जाम आम्ही तिघी पण थकलो सकाळपासून उभा उभा, काम चालूच होता. आता पाहुणी पण गेली ना, आजचा व्लॉग पण आपण एंड करू. बाय.